अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न जाहीर करावा, नेताजी सुभाषचंद्र बोस संघटनेचे रतन लांडगे यांची शासनाकडे मागणी. आज संपूर्ण महाराष्ट्रात लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर आज दिनांक एक रोजी शुक्रवारी सकाळी साडे अकरा वाजेच्या दरम्यान जालना शहरातील उड्डाणपुलाजवळील अण्णाभाऊ साठे पुतळा परिसरात विविध सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय संस्थांच्या वतीनं अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आले. विशेष म्हणजे नेताजी सुभाषचंद्र बोस संघटनेच्या वतीनं या ठिकाणीही अभिवादन करण्यात आले. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रतन आसाराम लांडगे यांच्या नेतृत्वाखाली पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अण्णाभाऊ साठेंना विनम्र अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी माध्यमांशी बोलताना रतन लांडगे यांनी अत्यंत ठामपणे सांगितले की अण्णाभाऊ साठे हे केवळ साहित्यिक नव्हते, तर ते समाजातील वंचित, शोषित घटकांच्या आवाजाचे प्रतीक होते. त्यांनी आपल्या लेखणीच्या माध्यमातून समतेचा, संघर्षाचा आणि आत्मसन्मानाचा संदेश दिला. त्यामुळे अशा थोर साहित्यिकाला देशातील सर्वोच्च नागरी सन्मान म्हणजे भारतरत्न जाहीर करावा. त्याचबरोबर लांडगे यांनी आणखी एक महत्त्वपूर्ण मागणी केली. त्यांनी म्हटले की दरवर्षी एक ऑगस्ट रोजी अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी केली जाते. त्यामुळे राज्य शासनानं या दिवशी सार्वजनिक सुट्टी जाहीर करून त्यांच्या कार्याला न्याय द्यावा. या कार्यक्रमानिमित्त रतन लांडगे यांच्या वतीनं पंधरा किलो मिठाई वाटप करण्यात आली. त्याचबरोबर देशभक्तीचा आणि सामाजिक सलोख्याचा संदेश देण्यासाठी बँड पथकाच्या माध्यमातून राष्ट्रगीत आणि महाराष्ट्र गीत सादर करण्यात आले. कार्यक्रमाच्या वेळी नेताजी सुभाषचंद्र बोस संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नेताजी सुभाषचंद्र बोस संघटनेच्या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश अण्णाभाऊ साठे यांच्या जीवन कार्याची आठवण करून देत तरुण पिढीला प्रेरणा देणे व शासन दरबारी त्यांच्या कार्याला मान्यता मिळावी यासाठी प्रयत्न करणे हा होता.
ओके, या.
आणि त्याला उपास
हा, या.
मी पण टाकते ना.
हं?
मोठ्या.
हा, मोठ्या. सर, मी नेताजी सुभाषचंद्र बोस सर्व समाज सामाजिक संघटनेचा अध्यक्ष रतन आसाराम लांडगे. आज दिनांक एक ऑगस्टला साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे आणि आज आम्ही इथे अ, जयंतीला येऊन श्री आम्ही आज शासकीय पथक बँडबाजा लावून श्री राष्ट्रगीत म्हणून श्री त्याला मान मान सन्मानित आम्ही अ, केलेला आहे आणि तसंच जनतेला आम्ही सर्व जनतेला दहा पंधरा किलो असे पेढे सर्व जनतेला वा- वाटून श्री आम्ही ही जयंती आज चांगल्या उत्सवाने आम्ही साजरी केली आहे. तर अ, शासनाला, प्रशासनाला मला माझी विनंती आहे की रशियासारख्या देशामध्ये अण्णाभाऊ साठेचा पुतळा आहे, तर ही लय मोठी गोष्ट आहे साहेब. तर ह्या जयंतीला शासकीय सुट्टी नसती, तर त्यांची शासकीय सुट्टी लावण्यात यावे आणि आमचे अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जे आहेत त्यांना भारतरत्न पुरस्कार हे देण्यात यावं, अशी आमची मातंग समाज व सगळ्या समाजाची आमची विनंती आहे. कारण की रशियासारख्या देशामध्ये अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी करते, त्यांनी स्मारक केलं आहे. तर आम्ही एक छोट्या स्मारकाला घेऊन दरवर्षी आम्ही यांची जयंती चांगल्या उत्सव, पेढे व लड्डू व जेवण देऊन आम्ही साजरी करत असतो आम्ही.
भारतरत्नाची मागणी जी आहे कालच वर्षा गायकवाड यांनी केलेली आहे. तुमची अनेक दिवसापासून मागणी आहे, तुम्हाला यश मिळालं असं वाटतं?
सर, आम्हाला अजून काही यश मिळालं नाही, पण आम्ही मुंबई मंत्रालयावर आम्ही जाऊन सुद्धा आंदोलन उपोषण आम्ही करणार आहे यासाठी की भारतरत्न अण्णाभाऊ साठे यांना मिळावं आणि आमच्या एक ऑगस्टला यांना शासकीय सुट्टी देण्यात यावी, ही आमची विनंती कलेक्टर साहेबाला, मुख्यमंत्री साहेबाला की अण्णाभाऊ साठे जयंतीला त्यांनी एक दिवस सुट्टी देण्यात यावा आणि भारतरत्न पुरस्कार अण्णाभाऊ साठे यांना मिळावा, ही आमची विनंती आहे. मी रतन आश्रम लांडगे.